आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी अरविंद जोशी. ठळक घडामोडी. देशभरातल्या वाहतूकदारांचा संप सुरू, वाहतूक विस्कळीत. सोलापुरात रविवारी मुस्लिम मराठी साहित्य संमेलन आणि पंढरपूर तालुक्यातल्या सरकोली गावच्या अभिजित भोसले याची राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. घडामोडी आता विस्तारानं. अपघातानंतर पळून जाणाऱ्या वाहन चालकाला शिक्षा करण्याची तरतूद असणाऱ्या केंद्राच्या कायद्याला विरोध करण्यासाठी देशभरातल्या वाहतूकदार आणि ट्रक चालकांनी तीन दिवसांचा संप पुकारला असून काल त्याला प्रारंभ झाला आहे. या संपाला वाहन चालकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचा दावा वाहतूकदार संघटनांनी केला आहे. मोटार चालकांचा संप झाल्यास पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा बाधित होईल या भीतीपोटी काल लोकांनी आपल्या वाहनात पेट्रोल भरण्याची घाई केली. त्यामुळे शहरातल्या पेट्रोल पंपांवर मोठ्या रांगा लागलेल्या दिसल्या. मात्र या संपाचा पेट्रोलच्या पुरवठ्यावर परिणाम होणार नाही असा निर्वाळा जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिला आहे. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूर आणि ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था बोल्डा यांच्या वतीनं सात जानेवारीला सोलापूर इथं राज्यस्तरीय फातिमा बी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन होणार आहे. या संमेलनाचं अध्यक्षस्थान अकोल्याच्या लेखिका डॉक्टर अर्जिन बी शेख या भूषवणार आहेत. तर सोलापूरच्या एम ए पानगल महाविद्यालयाच्या उपप्राचार्या डॉक्टर सुरैया जहागीरदार यांनी स्वागताध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. भारतातील पहिल्या मुस्लिम मराठी शिक्षिका फतिमाबी शेख यांच्या जयंतीनिमित्त हे संमेलन होत आहे. सोशल महाविद्यालयाच्या डॉक्टर अब्दुल कलाम सभागृहात होणाऱ्या या संमेलनाचं उद्घाटन विद्रोही लेखिका प्रतिमा परदेशी यांच्या हस्ते होईल आणि दिवसभर विविध विषयांवर परिसंवाद, कवी संमेलन असे कार्यक्रम होतील अशी माहिती मुख्य संयोजक डॉक्टर ई जा तांबोळी यांनी दिली आहे. घरात रामभाव निर्माण करणे आणि प्रभू श्रीरामासारखे वर्तन करणे हेच धर्माचे पालन आहे असं ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासे यांनी काल सोलापुरात बोलताना प्रतिपादन केलं. सुरवसे प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयानं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफताना ते बोलत होते. प्रभू श्रीराम असा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. अंत्रोळीकर नगर भागातल्या सुरवसे प्रशालेच्या मैदानावर ही व्याख्यानमाला सुरू असून तिच्यात आज आदर्श प्रेरक चरित्र या विषयावर श्री घळसासी यांचं व्याख्यान होणार आहे.
दैनिक पुढारीचा शहाऐंशीवा वर्धापन दिन सोलापूरच्या हेरिटेज मंगल कार्यालयात उत्साहानं पार पडला. यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या स्नेह मेळाव्यास खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, आमदार सुभाष देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्यासह वाचक विक्रेते उपस्थित होते. निवासी संपादक संजय पाठक यांनी सर्वांचं स्वागत केलं. सोलापुरातल्या सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्तानं होम मैदानावर भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनाचा सोमवारी समारोप झाला. चार दिवसांच्या या प्रदर्शनाला हजारो लोकांनी भेट दिली. या प्रदर्शनाचं हे त्रेपन्नावं वर्ष होतं. एवढा प्रदीर्घ काळ परंपरा राखणारं हे महाराष्ट्रातलं एकमेव कृषी प्रदर्शन आहे, अशा शब्दात जिल्हा अधीक्षक कृती अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी या समारोप समारंभात बोलताना या प्रदर्शनाची प्रशंसा केली. या कार्यक्रमात उत्कृष्ट दालनांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हरियाणातील कुरुक्षेत्र इथं पार पडलेल्या परिषदेत सोलापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या इन्क्युबेशन सेंटरचा प्रबंध सर्वोत्कृष्ट ठरला आहे. नवउद्योजकांना मार्गदर्शन करण्यासाठी हे इन्क्युबेशन सेंटर कार्यरत आहे. अशा केंद्रांची ही राष्ट्रीय परिषद कुरुक्षेत्र इथं पार पडली. तिच्यात सोलापूरच्या उद्यम इन्क्युबेशन केंद्राचे व्यवस्थापक श्रीनिवास पाटील आणि संचालिका डॉक्टर अंजना लावंड यांनी हा शोधनिबंध सादर केला होता. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. साई सुपर मार्केटच्या रौप्य महोत्सवानिमित्त आजपासून आठ तारखेपर्यंत सोलापुरात स्वामी गोविंद देवगिरी यांच्या ज्ञानेश्वरी भावकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम दमाणीनगरच्या शुभम हॉलच्या मैदानावर होईल. दिनांक दोन ते सात दुपारी साडेतीन ते सायंकाळी साडेसात या वेळेत प्रवचनं होतील. समाप्तीच्या दिवशी दिनांक आठ रोजी सकाळी साडेतीन ते साडेबारा या वेळेत प्रवचन होईल.
सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त उद्या सोलापुरात सावित्री महिला संघटनेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संस्थेच्या कार्यवाह सरिता मोकाशी यांनी दिली. सकाळी दहा वाजता रंगभवन प्लाझा इथं सामूहिक ओवी गायन होईल. त्यानंतर समाज कल्याण केंद्रात स्त्री सक्षमीकरणावर परिसंवाद होईल. त्याला मुख्य वक्त्या म्हणून मुक्ता मनोहर ह्या उपस्थित राहतील. त्यात प्राध्यापिका अस्मा खान आणि अमोल केरकर यांचं मार्गदर्शन लाभेल. पंढरपूर तालुक्यातल्या सरकोलीचा पैलवान अभिजित शिवाजी भोसले याची उत्तर प्रदेशात गोंडा इथं होणाऱ्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठीच्या महाराष्ट्राच्या संघात निवड झाली आहे. यासाठी नुकत्याच छत्रपती संभाजीनगर इथं झालेल्या राज्यस्तरीय अजिंक्यपद निवड स्पर्धेत त्यानं सत्तर किलो वजन गटात पहिला क्रमांक पटकावला. त्यामुळे त्याची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. अभिजित भोसले हा कुर्डुवाडीच्या के एन भिसे महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. शेवटच्या एका मिनिटात काही संकीर्ण घडामोडी. पंढरपुरात श्री श्याम गोगाव आणि आदित्य फतेपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांनी सरत्या वर्षाला निरोप आणि उगवत्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात एकशे पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केलं. पुण्याजवळ दिघी इथं पार पडलेल्या सदतीसाव्या राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेत सोलापूरच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. सोलापूरच्या कर्णिक नगरातल्या उत्कर्ष वाचनालयानं सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत करताना मध्यरात्री परिसरातल्या नागरिकांना बुक रीडिंग पार्टी दिली आणि वाचनालयातले पुस्तकं वाचकांना मुक्तपणे उपलब्ध करून दिले. सोलापूर शहरात सोमवारी झालेली तापमानाची नोंद अंश सेल्सिअसमध्ये अशी होती. कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान सतरा पूर्णांक सहा दशांश. सापेक्ष आर्द्रता एकोणपन्नास टक्के. शेवटी पुन्हा एकदा काही ठळक घडामोडी. देशभरातल्या वाहतूकदारांचा संप सुरू, वाहतूक विस्कळीत. सोलापुरात रविवारी मुस्लिम मराठी साहित्य संमेलन आणि पंढरपूर तालुक्यातल्या सरकोलीच्या अभिजित भोसले याची राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.